सध्या लोकसभेची रणशिंग फुंकलेला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजेनिंबाळकर हे गावोगावी जाऊन प्रचार सभा घेत आहेत आणि त्यांनी आजपर्यंत प्रत्येक खेडोपाडी तांडे वस्ती ही पिंजून काढले आहेत. दादा, काय भावना आहेत, काय नागरिकांकडून प्रतिसाद आहे?
मला वाटतंय माझ्यापेक्षा प्रतिसाद तुमच्या चांगला लक्षात येत असेल. आज दुपारचं जवळपास अडीच वाजलेत आणि अडीच वाजलेले असताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं जर लोक सभेसाठी उपस्थित असतील तर तुमच्या माहितीसाठी काही दिवसापूर्वीच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री धाराशिवला आले होते आणि ते आल्याच्या नंतर एक एक माणूस गोळा करण्यासाठी त्यांना पाचशे पाचशे रुपये देऊन त्या ठिकाणी सभेच्या ठिकाणी आणावं लागलं होतं. मला वाटतं हिथं आल्याच्या नंतर एकाही माणसाला काही एक रुपये माझ्याकडनं दिल्या गेलेला नाही. पण असं असतानाही केवळ ज्या खासदारानं, ज्या लोकप्रतिनिधीनं आपली पाच वर्षे इमानीत बरीच सेवा केली आणि तो पक्षाशी प्रामाणिक राहिला आहे, लोकांच्या मताशी प्रामाणिक राहिला आहे, मला वाटतं ह्या भावनेतनं सर्वसामान्य लोक अतिशय ताकदीनं माझ्याबरोबर आहेत. आणि मी खात्रीनं सांगतो की ही निवडणूक आता लोकांनी हातात घेतलेली आहे आणि लोकांनी निवडणूक हातात घेतल्याच्या नंतर बाकीच्यांनी कुणी ढवळाढवळ करायचा काही प्रश्न येत नाही. आणि खात्रीनं सांगतो की होणारं जे आपलं सात तारखेचं मतदान आहे आणि त्याच्यानंतर चार तारखेची मतमोजणी आहे, त्याच्यातनं निश्चितपणे लोकांचा माझ्यावरचा जो विश्वास आहे तो किती भरभरून आहे हे त्या ठिकाणी दाखवून देतील.
दादा, रक्त रक्तरक्त ऊन आहे, दुपारचे दोन वाजले आहेत, आपण खेडोपाडी फिरत आहेत आणि संपूर्ण ज्येष्ठ नागरिक असतील, युवक असतील, हे पूर्ण गावचे गाव थांबलेलं आपल्या सत्कारासाठी थांबलेलं आहे. काय जबाबदारी नेमकी आपल्याकडे ही थांबले?
नाही नाही, जादू माझी नाही. कसं असतंय, आपण कसं वागतो ह्याच्याकडे लोकं बघत असतात. जेव्हा पक्षफुटी झाल्या, जेव्हा काही लोकं पन्नास कोटीच्या अपेक्षेनं, पन्नास खोक्याच्या अपेक्षेनं पक्षांतर झालं, कोण ईडीच्या भीतीनं पळून गेलं, मला वाटतं अशा परिस्थितीत सुद्धा संकटाच्या काळात, संघर्षाच्या काळात कोण लोकप्रतिनिधी आपल्या पक्षाशी प्रामाणिक राहिला, ज्या मतदाराने आपल्याला मतदान टाकलं त्या मताशी प्रामाणिक राहिला, मला वाटतं त्या प्रामाणिकपणाची किंमत लोकं जाणत असते. लोकांना गृहीत धरून जे राजकारण केलं जातं आहे की नवऱ्याने एका पक्षात राहायचं, बायकोने एका पक्षात जायचं आणि निवडणूक लढवायची, मला वाटतं लोकांना हे चांगलं लक्षात येतं आहे. आणि ज्या पद्धतीनं लोकशाही मार्गानं तयार केलेले पक्ष फोडायचा प्रकार होतोय आणि पक्षच आमले आमचे आहेत असं म्हटलं जातं आहे. आता इथं तुम्हाला तुमच्यासमोर बघितलं, मी विचारलं शिवसेना कुणाची, एक आणि एक माणूस होत सांगत होता की बाळासाहेब आणि उद्धव साहेबाची, तरीसुद्धा सेना दिली ताब्यात एकनाथ शिंदे साहेबाच्या. तुम्ही ह्यांना विचारलं, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना शरद पवारांनी केली, ती कुणाची? लोक सगळे सांगतात शरद पवाराची, पण त्यांनी तिने अजित पवारांच्या हातात. मला वाटतं ह्या पद्धतीनं पक्षाशी जी काही गद्दारी झाली त्या गद्दारीचा हिशोब लोकशाही मार्गानं ही सर्वसामान्य जनता निश्चितपणे घेईल आणि पक्षांतर करणाऱ्याला, संधी साधूपणाचं राजकारण करणाऱ्याला, पदाचं राजकारण करणाऱ्याला मंडळीला निश्चितपणे धडा शिकवील.
दादा, शेवटचा प्रश्न, का उमेदवार अर्चना पाटील यांचे चिरंजीव काल यांनी मंगरुळ येथील सभेमध्ये जाहीर सांगितलं की आमच्या रक्तामध्ये राष्ट्रवादी आहे, आमच्या काळजामध्ये धनुष्य आहे, भाजप आहे आणि आमच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे. याकडे आपण कसं पाहताय?
मग किडनीमध्ये उद्धव ठाकरे आपलं किडनीमध्ये त्यांच्या एकनाथ शिंदे साहेबाची शिवसेना असेल आणि वंचित बहुतेक मग कुठं लिव्हरमध्ये आहे ते का विचारा त्यांना तेवढं. त्यामध्ये शरीराच्या सगळ्या भागामध्ये जर एक एक पक्ष ठेवला तर हे कोणत्याही पक्षात जायला रिकामे आहेत. पुन्हा पुन्हा सांगायला लोकायला की किडनीमध्ये हा होता म्हणून त्या पक्षात गेलो.
हे हे होते महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांनी विरोधकांनी केलेल्या आरोपाचे प्रत्येक आरोप हे त्यांनी खोडून काढलेले आहेत. साकत पिंपरीतून लोकमतसाठी मी अमजद सय्यद.